भारतीय जनता पार्टीची एक पीडच राहू पक्षाची दुवा देवी तो आदेश पाळत पक्षासाठी नेत्यासाठी काम करत होते परंतु त्यांच्या जे काम केलं किंवा आर्थिक आदेश पाळा त्याला जे त्यांना फळ दिलं गेलं त्याला त्यांना लक्षात आलं की पक्ष कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला न्याय देतील त्यामुळं त्यांनी आज असतील आपल्या सरकार असतं त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतो

ज्यावेळेस मी त्यांचं मना आहे काम केलं ज्यावेळेस माझ्यावर वेळ आली आता ओ ओबीसी वाढ पडला ज्यावेळेस मी मुलं आता माझा अधिकार आहे तुम्ही मला तिथून तिकीट दिलं पाहिजे आणि मी तिथून तुमचं काम करतो त्यांच्यावर माझा एवढा विश्वास होता की मी दुसरा फॉर्मसुद्धा भरला नाही मी फक्त एकच त्यांना सांगितलं होतं आता मी एकच फॉर्म भरणार आहे आणि जर तुम्ही द्यायचं असेल तर द्या मला शंभर टक्के विश्वास तुम्ही मला तिकीट देतील म्हणून पण आज त्यांनी मला पण आणि त्यांनी तिकीट दिलेली माणसं बघा त्यांनी तिकीट दिलेली माणसं त्यांनी जे आज जे तिकीट दिलेत त्यांच्या विरोधात काम करणारे लोक आहेत आज काल बोलून त्यांनी आज त्यांना तिकीट दिलेलं आणि पक्षनिष्ठ पंचवीस वर्ष सेवा करणाऱ्या माणसाला त्यांनी आज दावलेला आहे ह्याच्यावरच करते की त्यांनी आपल्याला एकदम हे केलेलं आहे त्याच्यामुळं मी आज ओम दादा असतील कैलास पाटील आमदार असतील नंदूबाई आमचे सुनील सरकारी त्यांच्या खोचरे रवी वाघमारे यांच्यासोबत मी त्यांना एवढं सांगू शकतो की जसं त्यांचं इमानितद्वारे त्यांचं काम केलेलं आहे तसंच तुमचं कशी होऊन इमान इद्वारे काम करून हे जे किती उमेदवार तुम्ही दिलेत त्यांना विजयी करून नगराध्यक्षाचा उमेदवार फरकवण्यासाठी त्यांचा शंभर टक्के देत आहे की शंभर टक्के सोमनाथ गुरव हे नगराध्यक्ष होतील हे माझी त्यांना माझा शब्द आहे त्यांना मी शब्द फॉलो करून खारा करून नये